दावा, मागणी, काल अमित शहा साहेबांबरोबर एकनाथ शिंदे साहेबांची देवेंद्र फडणवीस साहेबांची नाजी दीर्घकाळ जी बैठक झाली त्या बैठकीनंतर जे निर्णय आहे तो आज कदाचित जाहीर होण्याची शक्यता आहे आमच्याकडे कोणत्याही सूत्राच्या माध्यमातून कुणाचंही नाव आत्तापर्यंत आलेलं नाही ज्या कुणाचं नाव वरिष्ठ नेते जाहीर करतील त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो नाव जाहीर झाल्यानंतर असलेल्या मुख्यमंत्र्याचा काल काल कार्यकाल किती असेल किंवा कोणाला कोणते मंत्रिमंडळ कोणती खाती वाटप केले जातील या संदर्भाचा सर्वस्वी निर्णय हे तिन्ही नेते एकत्र बसून घेणार आहेत म्हणून काही काळ का, का होईना परंतु आता थोडं वाट पाहावी लागेल अधिकृतपणे ज्या नावाची घोषणा होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतंही भाष्य करणार नाहीत आणि आमच्या नेत्यांनी ने। माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी मी कुठेही अडचण ठरणार नाही आम्ही जो नाव डिक्लेअर होईल त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा असेल असं पूर्वीच जाहीर केलेलं आहे म्हणून महायुतीमध्ये ना कोणता वाद आहे ना नावाची चर्चा आहे नेत्यांनी निर्णय द्यायचा आहे आणि त्याची अंमलबजावणी खाली करायची एवढंच तो काही आमच्याकडे असलेला अधिकार आहे पण काही कंडिशन्स आहेत तुमच्या की मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर हे, हे, हे आम्ही कोणत्याही कंडिशन ना त्यांना टाकलेले आहेत ना आमची कोणती मागणी आहे योग्य तो निर्णय ह्या ती चारही नेत्यांनी त्या बैठकीमध्ये घेतलेला असावा ते आणि त्याची फक्त अंमलबजावणी करणं बाकी आहे महाराष्ट्राचं नेतृत्व दिल्लीमध्ये मान झुकवून उभा आहे अशा पद्धतीचा मुख्यमंत्री कोण जाहीर होणार अरे मान झुकवणे कोणी मान झुकवली हे सर्व देशांनी पाहिलेलं आहे सोनिया गांधी समोर मान झुकवणारे त्या राहुल गांधीच्या समोर मान झुक मान झुकवणारे ते आम्हाला स्वाभिमान शिकवत आहेत का तुम्ही तर मान नाही तुम्ही तर सुद्धा टेकलेले आहेत हे सगळं पाहिलेलं आहे म्हणून तुम्ही आता तुम्हाला हे स्वाभिमान हिंदुत्व या गोष्टीबद्दल चर्चा करण्याची सुद्धा तुमची okay. लायकी नाही आणि तुम्ही ते करू पण नाही तुम्ही जर असं बोललात तर याचा अर्थ आता महाराष्ट्राशी सुद्धा द्रोह तुम्ही करतात असा त्याचा अर्थ होतो एकनाथ शिंदे संरक्षण पद मागू शकतात राष्ट्रपती उपराष्ट्रपती पण मागू शकतात असं पण मान भीक मागायला कटोरं त्यांच्या हातात आहे आमच्या हातात नाही आम्ही स्वाभिमानी लोक आहोत म्हणून आम्ही एकच सांगितलं आम्ही आमची कोणतीही डिमांड नाही आता यांच्या यांच्या कटोऱ्यामध्ये कोणी भीक टाकायला तयार नाहीत म्हणून हे थोडेसे डिस्टर्ब झालेले आहेत फ्रस्ट्रेशन त्यांना आलेलं आहे हे फ्रस्ट्रेशनचा हा परिणाम आहे म्हणून आता यांनी शरद पवारच्या मांडीवर झोपून जे काही कार्टून आलं होतं त्या पद्धतीने यांनी आता कटर घेऊन आता सगळ्याच्या दारोदारी जावं पण तरी यांना भीक मिळेल अशी शक्यता कमीच एकदाच नाव सांगितलं की आम्ही स्वागत पण आता हे भीक मागण्याचं नवीन संकल्पना आहे त्यांची म्हणून आता त्यांच्या नावाची कुणाचं काय स्वागत करतील उद्या ते कुणाचंही स्वागत करायला बसलेले आहेत म्हणून आता त्यांचं टेन्शन आम्ही घेत नाही तोपर्यंत मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचं काम अंतिम टप्प्यात होतलंय खर्चात तेराशे कोटींची वाढ आणि कोस्टल रोडचा खर्च जो आहे तो चौदा हजार कोटीवर जातो या सर्व गोष्टीला त्या महाविकास आघाडीचे सरकार जे अडीच वर्षामध्ये ज्यांनी स्पीड ब्रेकर लावले होते त्यामुळे झालेली ही वाढ आहे आणि हे काम आता अंतिम टप्प्यात आम्ही चालू करून आता अंतिम टप्प्यात आले कदाचित पुढच्या महिन्यामध्ये ते पूर्णत्वाला येऊन त्याचंसुद्धा सुद्धा उद्घाटन होणार आहे बर एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्रीपद मागितले आहे ह्याच्यावर बच्चू कडू म्हणतायत की भाजप शिंदे यांना गृहमंत्री गृह खात्यात कसं घेणार तर बच्चू कडूच्या म्हणण्याला आता काही अर्थ नाहीये बच्चू कडूने प्रत्येक गोष्टीमध्ये कॉमेंट्स करणं आणि त्या कॉमेंट्सने आम्ही सिरियस घेणं आता हा आमचा विषय राहिलेला नाही अजून एक चर्चा सुरू झाली आहे अजित पवारांनी काय उपमुख्यमंत्रीच राहायचं का ते आता तुम्ही अजितदा विचारा म्हणजे एकंद तुम्ही हा प्रश्न विचारला तर बरोबर होईल दादा, दादा याचं उत्तर देऊ शकतो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर तुम्ही पक्ष उपमुख्यमंत्री पद घेणार का आणि खास करून एकनाथ शिंदे आम्ही कोणतं पद घ्यायचं याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तरी आम्ही त्यांचं स्वागत करू कोणीही मुख्यमंत्री झालं तरी आमचे त्यांचं स्वागत केलं जाईल तुमच्यातल्या काही जणांचं असं म्हणणं आहे की आता त्यांनी बाळासाहेबांच्या भूमिकेत यावं आणि सत्तेपासून बाहेर राहून सत्ता चालवावी असं झालंय नक्की काय गेली अडीच वर्ष सत्ता चालवत असताना त्यांनी फक्त सत्ताच नाही तर पक्ष वाढण्यासाठी सुद्धा पूर्ण आतोनात मेहनत घेतली आणि त्याचा परिणाम जर पाहिला तर चाळीस लोकांनी केलेलं बंड चाळीस लोकांनी केलेला उठाव त्याचा परिणाम आज सत्तावन्न जागा त्यांनी सोब एकट्याच्या ताकदीवर ह्या निवडून आणलेल्या आहेत आणि याला सर्व पाठबळ जे ते शिवसैनिकांचं होतं म्हणून शिवसेना प्रमुखांचे विचार हे एकनाथ शिंदेसाहेबच पुढं घेऊन जातात हे महाराष्ट्रातले जनतेने त्यांना दिलेलं हे सर्टिफिकेट आहे <laughs> तुमच्या शपथविधीसाठी मैदानाची चाचणी चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू होती वानखेडे स्टेडियम शिवाजी पार्क आणि आझाद मैदान हे उपलब्धच नाही त्यामुळे आता ब्रेबॉन किंवा बी के सी हे दोनच ऑप्शन आहेत आता त्या दोनपैकी कुठं होणार हे चर्चा आहे संदर्भातला अधिक माहिती काय शपथविधी ह्या मुंबईमध्ये एक चांगल्या कोणत्या तरी जागेवर मेलबॉर्न स्टेडियमसुद्धा त्यासाठी आहे राखीव आहे शिवाजी पार्कलासुद्धा तयारी काही करायचे प्रयत्न चालू आहे परंतु हा सोहळा ऐतिहासिक सोहळा असणार आहे आणि याला पंतप्रधानासहित अनेक मंत्री आणि आने, अनेक राज्याचे म मुख्यमंत्रीसुद्धा उपस्थित राहणार आहेत माहितीची आज कोणतीही बैठक नाही आहे अजून मंत्रीपद फायनल झालेलं नाही कोणाला ना काय मिळणार ना नाही झालं जा औरंगाबादची जागा भाजप म्हणते की पालकमंत्रीपद आम्हाला तुमच्यासाठी सोडलं होतं कोण काय म्हणतो याचा काही अर्थ नाहीये हे सर्व निर्णय वरिष्ठांना घेऊ द्या तुमच्या आमच्या बोलण्यावर हे काही ठरत नसतं नेत्याने जो निर्णय घेतला तो आम्हाला मान्य असेल मागणी करणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम आहे उघाट्या घाटाच्या जवळपास पन्नास एक लोकांनी ते पैसे भरले मतमोजणी फेर मतमोजणी झालाय म्हणजे पैसे भरले असतील तर लोकसभेचे बी पैसे भरा म्हणा थोडं लोकसभेला जे तुम्हाला यश प्राप्त झालं त्या टायमाला जे काय फुगड्या खेळत होते ना जे काय लाडू भरत होते त्यांनी बी आता पैसे भरले पाहिजे ना म्हणजे जिंकले तर फुगड्या खेळायच्या टाळ्या वाजवायच्या बोंब मारायच्या आणि हरले तर रडत बसायचं आणि आता मग मोजणी काय त्यांनी आता हे सगळे ई व्ही एमच्या बाबतीमध्ये ना त्यांनी मोर्चेवरचे काढले पाहिजेत किती प्रतिसाद मिळतो लोकांना एकदा कळू तर द्या आता हे घरोघरी जाणार आहेत घरोघरी जायची लायकी सुद्धा यांची राहिलेली नाही यांनी मोर्चे काढ हिंमत असेल तर त्यांनी या सगळ्या आंदोलनाचा आंदोलन उभं करावं त्यांनी मोर्चे काढत आणि त्यावेळेला लोकांना लोक त्यांना किती प्रतिसाद देतात हे त्यांना लक्षात येईल या आंदोलनाचं नेतृत्व उद्धव ठाकरे पण करण्याची शक्यता आहे उद्धव ठाकरे असे काम करत नसतात <laughs> उद्धव ठाकरे भाजपचं काम केलं का उभाट नाही केलं का उबट्या गटाने आमचं काम केलेलं आहे काँग्रेसने बी केलेलं आहे आणि राष्ट्रवादीने पण केलेलं आहे म्हणून कोणी कोणी काम केलं याची यादी जर पाहिजे असेल तर त्या माहितीच्या नेत्यांकडे विचारा ते तुम्हाला सविस्तर देतील गेम ठरलेली लाडकी निकष मध्ये बदल होणार आहे का आणि एकवीसशे पंधराशे रुपये दिले जात आहेत आणि यात काही निकष असे आहे की महिलांच्या घरोघरी जाऊन पळता होणार अशी सगळ्या चर्चा सुरू आहे जे पात्र आहेत त्यांना आता रेग्युलरली पैसे मिळतील पंधराशेचे संदर्भामध्ये मंदिर मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर येणारं पहिलं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये एकवीसशे कन्याचा प्रस्ताव घेण्याचा सरकारचा मनोदय आहे आणि तेव्हा तेव्हापासून त्यांना एकवीसशे मिळतील असा एक एकंदरीत अंदाज आहे वक्फ बोर्ड बोर्डला मग त्यात काय वाय बोर्डला पैसे देणे हे गैर नाही आहे त्या पैशाचा वापर त्याच्या पैशाचा वापर इतर कामाला जर होत असेल तर त्यांना त्यांना आमचा विरोध राहील पण परस्पर मंत्र्यांना माहिती न होऊ देता कालावधीमध्ये हो स्वतःच्या मनाने काढलं असेल तर त्यांच्यावर कारवाई निश्चित होईल मंत्रिपदासाठी लॉबिंगचा प्रयत्न जो आहे तो केला जातो अशी माहिती पदासाठी प्रत्येक जण इच्छुक असतात आपापल्या पद्धतीने आपल्या नेत्यांकडे जाणं चार कार्यकर्ते पाठवणं निवेदन देणं हे सर्व प्रकारे प पूर्वीपासून घडत आलेले आहेत परंतु जे नेते असतात ते या गोष्टीला सिरियस घेत नाहीत ज्याची नियुक्ती करायची किंवा ज्याचं वर्णी लावायची तो नेत्याचा अधिकार असा ते बजावतात संयुक्त महाराष्ट्र स्मृती दालन उभारण्यात आले मात्र त्याची परिस्थिती अवस्था दयनीय आहे सगळ्या दयनीय अवस्था आता फिटल्या जातील सगळे जे काही कालावधी होतात या कालावधीमध्ये सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये जास्त लक्ष होतं आता हे दालनाचं सुद्धा काम होईल आणि महापौर निवासस्थानी जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं संग्रहालय किंवा जे आर्ट गॅलरी ती सुद्धा पूर्णत्वात येईल सहा महिन्यामध्ये त्याचं सुद्धा लोकार्पण केलं जाईल विधानसभा निवडणुकीमुळे स्थगित असलेल्या सहकारी संस्थांच्या निवडणुका जिल्हा परिषद महानगरपालिका आणि अनेक संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतल्या जातील ओके थँक्यू सो मच सर ते तुम्ही म्हटलेला याचा शिक्का वर्कअप झाला हे हे हा हे तो शिक्का हे शिक्का विचार विचार